नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. अबकी बार मोदी सरकार म्हणत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ आज घेत आहे. दिल्लीमध्ये त्यांच्या शपथविधीची जय्यत तयारी सुरू आहे. एकूणच सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व त्या उपाययोजना या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला चित्र दिसत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं विचार केला असता तर शरदचंद्र पवार यांचा फॅक्टर कामी आला. पक्षफोडीचा परिणाम हा राज्याच्या निवडणुकीवरती दिसून येत दोघांच्या भांडणात काँग्रेसला फायदा हे चित्र आज आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच यामध्ये अजितदादा पवार यांचा करिश्मा निश्चितच चालला नसल्याचं आपल्याला दिसून आलं. एकूणच देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये ज्या भूमिका घेतल्या होत्या त्या भूमिकांमध्ये त्यांना देखील कुठंतरी आपण कमी पडलो आहे याची जाणीव झाल्याचं पाहायला मिळालं. एकूणच देशाच्या राजकारणामध्ये narendra modi यांनी वारंवार केलेला दावा आज खरा ठरला. मित्रपक्षाच्या मदतीनं आज मोदी सरकार पुन्हा एकदा नव्यानं स्थापन होत आहे. विकासात्मक नांदी ही निश्चितच उज्ज्वल भविष्यासाठी आणि देशाच्या समृद्धीसाठी कारण ठरत असते. यासाठी सबळ लोकशाही होण्यासाठी मतदार राजानं दिलेला कौल हा शिरोधार्य मानून निश्चितच देशाची वाटचाल ही अधिक समृद्धतेने करण्यासाठी narendra modi आणि त्यांचं संपूर्ण सरकार आज कटिबद्ध होणार आहे. त्यांच्या या सोहळ्यासाठी विविध मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. एकूणच हा देशाच्या जल्लोषाचा आणि आनंदोत्सवाचा सोहळा आज खऱ्या अर्थानं संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी महत्त्वाची भूमिका ठरणार आहे ते म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा विराजमान होण्याची अमूल्य संधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळत आहे. एकूणच या झालेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये देशात, राज्यात विविध ठिकाणी मतदार राजांनी जो कौल दिला आहे तो प्रत्येक पक्षाला आत्मचिंतन करणारा ठरला आहे. कोणालाच बहुमत न देता मतदार राजांनी आपल्या इच्छा, आकांक्षा आणि एकूणच पक्षांकडून असलेली अपेक्षा मतपेटीतून आज सर्वांसमोर मांडली आहे. येत्या काळामध्ये निश्चितच येऊ घातलेल्या निवडणुकींमध्ये प्रत्येक पक्षाला आपल्या चुकांचं आत्मपरीक्षण करून भविष्यातली वाटचाल ठरवणं हे क्रमप्राप्त बनलं आहे. यासाठी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा राजकीय डावपेच आडाखे हे निश्चितच बांधले जाणार आहेत. तुर्तास गुरुच्या बातम्यांद्वारे या लोकशाहीच्या मोठ्या जल्लोषाला आणि झालेल्या विजयाबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपक्ष आणि या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य घटकापासून ते वरिष्ठ पातळीवरती काम केलेल्या प्रत्येकाचा हा विजय आहे. आणि या विजयाच्या अनुषंगानं गुरुच्या बातम्या टीमतर्फे सर्व मंडळींना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.